या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल बडेपीर. चिकन आणि मटण बिर्याणी फक्त साठ रुपयांमध्ये. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस व जिंदाशहा मदार चौक, Solapur. Solapur महापालिकेची उद्या दिनांक वीस फेब्रुवारी सकाळी अकरा वाजता होणारी सर्वसाधारण सभा विविध महत्त्वाच्या विषयांमुळे चर्चेत आली आहे. माजी उपमुख्यमंत्री स्व अजित पवार यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारण्याचा प्रस्ताव सभेपुढे ठेवण्यात येणार असून त्यासोबतच दहा स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीमुळे राजकीय घडामोडींना वेग आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक वैभव हत्तुरे, काँग्रेसचे चेतन नरोटे, भाजपाचे किरण देशमुख आणि शिवसेनेचे अमोल शिंदे यांनी संयुक्तरित्या हा प्रस्ताव दाखल केला आहे. सात रस्ता परिसरातील कारागीर पेट्रोल पंपासमोर स्व अजित पवारांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी प्रस्तावात नमूद करण्यात आली आहे. या प्रस्तावावर सभेत सविस्तर चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान अण्णाभाऊ साठे चौकातील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचाही स्वतंत्र प्रस्ताव सभेत मांडण्यात येणार आहे. चौकाचा परिसर विकसित करून पुतळ्याभोवती आकर्षक सजावट करण्याचा मानस आहे. याच सभेत महापालिकेच्या दहा स्वीकृत सदस्यांची निवड होणार आहे. या दहा जागांसाठी तब्बल बासष्ट उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने इच्छुकांमध्ये चुरस निर्माण झाली आहे. भाजपाच्या वाट्याला नऊ जागा येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली असून पक्षांतर्गत हालचालींना वेग आला आहे. पुतळा उभारणीचा प्रस्ताव आणि स्वीकृत सदस्यांची निवड या दोन प्रमुख कारणांमुळे उद्याची महापालिका सभा राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची ठरणार असून शहरवासियांचे लक्ष या बैठकीकडे लागले आहे.
ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.